नमस्कार, मी डॉक्टर भैरविशा आशा आयुर्वेदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत आहे पेशंट आरती पवार. यांनी दोन हजार बावीसमध्ये आपल्याकडे ट्रीटमेंट सुरू केली होती. त्यांना ट्युबल ब्लॉकेज आणि पी सी ओ डीचा त्रास होता. ट्युबल ब्लॉकेजसाठी आपण उत्तर बस्ती करून ट्रीटमेंट केली होती आणि सोबत वमन विरेचन असं पंचकर्म केलं होतं. तीन महिने ट्रीटमेंटनंतर लगेचच त्यांना इथून प्रेग्नन्सी राहिली. आज ते आपल्या छोट्याशा बाळाला घेऊन आपल्याकडे आले आहेत. त्यांचा इथे आशा आयुर्वेदातला प्रवास कसा राहिला ते आज त्या आपल्यासोबत शेअर करतील.
आम्हाला बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट केलं, तर मग एच एस जी करायला लावली, त्याच्यामध्ये ट्युबल ब्लॉकेज निघाले आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की लेप्रोस्कॉपी वगैरे करावं लागेल. खर्च वगैरे खूप सांगितला लेप्रोस्कॉपीचा. ट्युबल ब्लॉकेज होईल का नाही गॅरंटी नव्हती, डॉक्टर पण गॅरंटी घेत नव्हते. मग आम्हाला इकडे त्यांचं नाव माहीत नाही, पण रेल्वेमध्ये पोलीस आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एकदा इकडे जाऊन बघा आशा आयुर्वेदामध्ये, जास्त फी वगैरे नाही आहे आणि ते तुम्हाला म्हणजे त्यांना तिकडे फरक पडला म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं. मग आम्ही इथे आलो. तर तीन महिने मॅडमांनी उत्तर बस्ती केली, त्याच्यानंतर एच एस जी केलं, दोन्ही ट्युबल ब्लॉकेज जे होते ते निघाले आणि चौथ्या महिन्यामध्ये आम्ही ट्राय केलं तर चौथ्या महिन्यामध्येच बाळ राहून गेला आम्हाला. तर aasha ayurveda खूप चांगला आहे आणि फीज वगैरे पण जास्त नाही आहे, खर्च पण जास्त नाही आहे. म्हणजे ऑपरेशन करून जीवाला हे त्रास देण्यापेक्षा हे उत्तम वाटलं आम्हाला.
जर तुम्हाला इन्फर्टिलिटीचा त्रास असेल की जिथे इन्फ पी सी ओ डी आहे, ट्युबल ब्लॉक आहे, अशा काही कारणांमुळे जर इन्फर्टिलिटी असेल तर तुम्ही आशा आयुर्वेदामध्ये नक्कीच संपर्क करू शकता. धन्यवाद.